हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? पुन्हा एकदा खूप छान धमाल असा व्हिडिओ घेऊन मी येत आहे. खूप लोक मिसही करत होते की पूनम खूप दिवस झालं व्हिडिओ बनवलेला नाहीस, रेग्युलर व्हिडिओ टाकतही नाही आहेस, सो अधूनमधून टाकत जा, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघतोय. तर यस, नेहमीप्रमाणे खुश आहे आणि बाहेर Shopping ला चाललेली आहे. कारणही सांगते, उद्या आहे माझ्या नंदुबाईच्या मुलीचा Birthday आणि तिच्यासाठी खूप छान असं मला गिफ्ट आणायचं आहे. घरातली सगळी कामं आवरली, संध्याकाळी मला बाहेर पडताच येत नाही, कारण इतकी कामं असतात, मुलांना ट्युशनला पिकअप ड्रॉप वगैरे करावं लागतं. त्यामुळे अशी जी काही कामं आहेत ना Shopping ची वगैरे, ती मी म्हणजे सकाळच्या वेळेत करून टाकते. अगदी तीनपर्यंत भरपूर कामं होत असतात आणि संध्याकाळी मुलांबरोबर छान टाईम स्पेंड करता येतं. मगापासून ना भरपूर पाऊस पडलाय, आता थोडासा थांबलाय आणि मला जाऊन यायला एक दीड तास तर लागतील. मुलं येण्याआधी मला घरी यायचं आहे, तर चला पटकन जाऊन येते मी.
अरे मी या ज्वेलरी शॉपाशी पोहोचले आणि इथं काम सुरू होतं. मला वाटलं आज शॉप बंद असेल, पण वॉचमननं सांगितलं की बॅक साईडून तुम्ही जा, शॉप सुरू आहे म्हणून. टॉय घेण्यापेक्षा मला असं वाटलं की तिच्यासाठी क्यूट अशी ज्वेलरी घ्यावी. मुलींना ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, आत्ता नाही तर ती नंतर वापरेल. ब्रेसलेटसुद्धा खूप छान छान आहेत आणि असे सेटसुद्धा. आधी वाटलं ब्रेसलेट घ्यावं आणि नंतर असं वाटलं की लास्ट टाईम मी तन्वीला ना नेकलेस असाच दिला होता, तर तिलासुद्धा असाच घ्यावा, म्हणजे दोघींचं मॅचिंग होईल. आणि त्यानंतर मी हा सुंदर सेट तिच्यासाठी घेतलेला आहे, कोणत्याही ड्रेसवरती घालू शकते. गिफ्ट तर घेऊन झालं आणि म्हटलं चला इथपर्यंत आले आहेत तर आणखीन छान छान गोष्टी पाहून घेऊयात. मला अशा गोष्टी बघायला खूप आवडतात. वेगवेगळ्या डिझाईनचे ना इथं पेंजन मला दिसले, ऑक्सिडाईज असतात ना त्या टाईपमध्ये, आणि शेजारीच घड्याळसुद्धा होते. सहज म्हणून प्राईज विचारली तर याची प्राईस साडे अकरा हजार आहेत आणि ही आठ हजार साडेआठ हजार अशी रिस्टवॉचची प्राईज आहे.
चला तर छान अशी Shopping झालेली आहे. ॲक्च्युली इथं जवळच ना टॉयचं शॉप होतं, मी तिथं गेले होते, पण काय झालं की <laughs> टॉयज मला फारसे आवडले नाही. मला त्यांचा हा स्टॉल दिसला, साखर, गूळ, वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल आहेत आणि थोडीशी माहिती घेते त्याच्याबद्दल. तर शेंगदाणा तेल आणि करडईचं तेल आणि हे घाण्याचं तेल आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे तेल आहे. मी आता बदाम तेल घेतलंय आणि जर काही दुखत असेल तर हे लावायचं म्हटलं ना काका, तुम्ही जरा माहिती सांगा.
हा, पांढरं तीळ, मोहरीच तेल कुठलंही लावू शकता. जिथं दुखावा असेल तिथं फक्त रात्री झोपताना, का तर रात्रभर ते मुरलं जातं.
आणि मी काही प्रोडक्ट घेतलेत, वापरते आणि मग सांगते. तर हा गूळ आहे आणि त्यांची साखर पण आहे. सो बघूयात वापरून.
हो, गुळ बी दाखवा.
हे प्रोडक्ट मी वापरलेले नाही आहेत, पण मी ऐकलं होतं की लाकडी घाण्याचं तेल वगैरे असतं ना, खूप चांगलं असतं म्हणून. आणि इथं स्टॉल दिसला म्हणून मी थांबले होते आणि काही गोष्टी मी घेतलेल्यासुद्धा आहेत. त्यांनी माहितीही छान दिली.
चला, इथून थोडीफार Shopping सुद्धा झाली आहे आणि बऱ्यापैकी वेळ झालाय, पाऊस सुद्धा येतो.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळ सकाळी आम्ही पुन्हा टेरेसवर आलेलो आहोत. ओमकार आणि त्याचा डॅडा लिंबूचा Harvest करतायत. काय होतंय, पावसाळा सुरू आहे ना, लिंबू जास्त पिकून स्वतः आपोआपच पडत आहेत आणि जर लक्ष नसेल तर लिंबू खराब होत आहेत. त्यामुळे म्हटलं जे काही पिवळे लिंबू असतील ना ते पुन्हा सगळे काढून घ्यावेत म्हणून, आणि हिरवे ठेवलेले आहेत ते पिवळे झाले की मग काढू. तोपर्यंत याचं लेमनेड किंवा एखादी छानशी रेसिपी बनवावी. बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की गोड आंबट असं लिंबूचं लोणचंसुद्धा बनव म्हणून, तर तेही ट्राय करता येईल झटपट लिंबूचं लोणचं. झाडाला लागलेले लिंबू काढायला अगदी दोनच मिनटं लागतात, पण पर्पजफुलीच आम्ही ओमकारला हे Harvest करायला सांगितलेलं आहे. कारण काय होतं, अशा गोष्टी मुलांना लावल्या ना त्यांनाही या सगळ्या गोष्टीबद्दल प्रेम वाटायला लागतं. आणि विकेंडला ना मुलांकडून आम्ही घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील किंवा अशा गोष्टी असतील त्या मुद्दाम करूनच घेत असतो.
किती आहेत काउंट कर.
Six, nine, nine.
हो नाही,
Can we eat one right now?
तसं नाही, वॉश करू आणि कट करून खायचं आहे.
Right.
लेमनेड करू.
चला तर मला अजून स्वयंपाक करायचा आहे आणि संध्याकाळी आम्ही चाललेलो आहोत त्रिशाच्या Birthdayला. लंच झाल्यानंतर आम्ही मस्त पान खाणार आहोत, त्यामुळे तीन पानं काढून घेतलेली आहेत. पूर्वासुद्धा पान खाते आणि असं ऐकलं आहे की पानसुद्धा ना शरीरासाठी चांगलं असतं, अधूनमधून खायला हवे म्हणून. तर फ्रेश आपल्या घरची पानं.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललेलो आहोत त्रिशाच्या Birthdayला. रिमझिम पाऊस सुरू आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. एक पंधरा मिनिटातच पोहोचू. पोहोचल्यानंतर भेटूयात.
आल्या आल्याच आम्ही त्रिशाबरोबर खूप छान छान असे फोटो काढायला सुरुवात केलेली आहे. क्यूट दिसतीये आणि डेकोरेशन आहा खूपच सुंदर, पर्पल अशी थीम आणि तिचे सगळे फ्रेंड्स आणि इथं सगळे आमचे फॅमिली मेंबर्स. त्रिशाचा सेवन Birthday आहे आणि थीम आहे बी टी एस, त्यामुळं असं थोडंफार पर्पल इथं दिसेल. मी सुद्धा छान पर्पल कलरची साडी नेसलेली आहे.
हे आपण मॅजिक, हे मी तुम्हाला मॅजिक दाखवतो. हे बघ, हे कसं गायब होतं. हा. काय? अरे मस्त आहे, मला आवडतं. तर ठेवू रे.
मुलांबरोबर मस्त असे आम्ही फोटो काढले, मजा केली आणि आता आम्ही डिनर करतोय. डिनरमध्ये एकदम छान स्पेशल असा मेनू आहे, चला बघूयात. तर पुलाव केलेला आहे, पावभाजी आहे, गुलाबजामुन, त्याच्यानंतर केक, सॅलेड, तर असा छान असा बेत. आणि एकत्र गप्पा टप्पा करत जेवणाचा आम्ही आनंद घेतोय. आणि या बाजूला म्हणाल तर मुलं मस्त आलेली सगळे गिफ्ट ओपन करून बघतायत. Birthday म्हटल्यानंतर छान असा केक आणि आलेले खूप सारे गिफ्ट हे मुलांना आनंद देऊन जातात आणि मला वाटते वर्षभर या गोष्टीची ते आतुरतेनं वाट बघत असतात. तर मुलं इथं गिफ्ट ओपन करतायत, त्यावेळेत आम्ही डिनर करून घेतोय.
चल bye bye.
Bye bye. Bye. Happy birthday.
Birthday party खूपच छान झाली आणि मुलांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, मजा येते. जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. पाऊससुद्धा रिमझिम सुरू झाला आहे आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.